Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पुणे सोलापूर हायवेवरती वरकुट पाटी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार, त्याचप्रमाणे बिजवडी पळसदेव गटातल्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी उमेदवार दिलीप शेठ भिसे व हर्षदाताई दीपक भाऊ जाधव यांच्या प्रचारार्थ या महिला या ठिकाणी प्रचार करताना दिसत आहेत. कसा प्रचार चालू आहे, जनतेचा काय रिस्पॉन्स आहे हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. ताई नमस्कार.
नमस्कार.
आज आपण प्रचार करताय, कसा आहे जनतेचा रिस्पॉन्स?
खूप चांगला रिस्पॉन्स आहे. सुरुवातीला मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते आमच्या पक्षातर्फे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे, महिलांतर्फे. परंतु दादांची जी घटना घडली ना, त्यामुळे तर आणखी सहानुभूती लोकांमध्ये वाढलेली आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आहे.
काय जनतेसमोर आपण जात आहे, काय विकासाचे मुद्दे असतील?
आहेत ना, विकास तर भरपूर अगोदरच झालेला आहे. रस्त्यांचा तर पूर्णपणे झालेला आहे, कुठे थोडेफार राहिलेले आहेत. लाईट, पाणी, वीज वाड्या वस्त्यांवरती गेलेले आहे सगळं, परंतु काय थोडेफार आहेत ते आहे लोकांची अपेक्षा आणि ते आम्ही आमच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
काल आपली इथं शिवशंभू पॅलेसला एक श्रद्धांजली सभा झाली. त्या सभेमध्ये भरपूर जनतेचा रिस्पॉन्स होता असं दिसत होतं, परंतु विरोधक वेगळा प्रचार करताना दिसत आहेत की कुठेतरी अजितदादा पवार यांच्या निधनानंतर सहानुभूतीची लाट त्यांच्याकडे आहे, त्यांचं कामच नाही असं बोलतायत. दादांचं खरंच काम नाही?
नाही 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 नाही, दादांचं काम अख्ख्या महाराष्ट्राला नाही, अख्ख्या देशाला माहिती आहे आणि दादांच्या कामाचा वारसा आम्ही पूर्णपणे पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहे. विरोधक काही बोलतील, त्यांच्याकडे बोलणे काम केलेलं नाही त्याच्यामुळे बोलण्यासारखं टीकेशिवाय त्यांच्याकडे उत्तरच नाही.
म्हणजे विरोधकाकडे बोलण्यासाठी विकासच नाही.
काय हा, टीकेशिवाय विकास कामं न झाल्यामुळे त्यांना टीका करण्याशिवाय दुसरं बोलायला काही नाही त्यांच्याकडे. पण आम्ही काम केलेलं आहे, दादांनी कामं केलेली आहेत आणि इथून पुढे पण आम्ही दादांच्या कामाचा वारसा जपण्याचा प्रयत्न करणार आहे.
आज तुम्ही प्रत्येक घराघरात पोहोचताय, काय तिथल्या महिलांची काय प्रतिक्रिया वगैरे येत आहेत का?
हो, छान प्रतिक्रिया येतात. एका तर ठिकाणी असं आम्हाला सांगितलं, आमच्या एका घरासाठी लाईटचं डीपी म्हणजे ट्रान्सफॉर्मर बसवलेला आहे, म्हणजे आम्ही विसरू शकत नाही, म्हणजे एका घरासाठी एवढं काम केलेले मामांनी आणि दादांनी.
म्हणजे केवळ एक घर असले होतं त्या ठिकाणी की
आणि हा एकच घर आणि ते जराशे एका साईडला होतं, म्हणजे असं थोडंसं आडवळणी होतं, म्हणजे तिथं जवळपास लोकवस्ती नव्हती. पण ते म्हणजे आमच्या एका घरासाठी तिथं मामांनी डीपी बसवलाय आणि आपल्या हर्षवर्धन भाऊ आणि मामांनी दोघांनी मिळून तालुक्याचा बऱ्यापैकी म्हणजे पूर्णच विकास केलेला आणि आता काही थोडाफार राहिलेला आहे ते आम्ही चालूच आहे आमचं या माध्यमातून करणार.
विरोधक असंही म्हणतायत की बाबा हे हर्षवर्धन पाटील असतील किंवा दत्तामामा भरणे असतील, हे त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी एकत्र आले.
नाही नाही, हे विरोधक म्हणतात पण बाकी कोणी म्हणत नाही. रात्री हर्षवर्धन पाटलांनी सगळ्या गोष्टी स्पष्ट केल्या की आता हे आपण भांडण आपल्या दोघांचं मिटवलं, आपण जर हे गटतट मिटवले तरच हे जनतेतले मिटतील. काय होतंय, ह्या दोघा मंत्र्यांच्या जर हे दोघं जर संघर्ष करत राहिले तर खालची जनतेचा संघर्ष वाढतोय. भाऊभावकीत भांडणं, गावकीत भांडणं, मग हे भांडणं म्हणजे काय साधी सोपी नाही, पिढ्यानपिढ्या चालू राहतंय हे. मग हे आपण दोघांनीच कुठेतरी संघर्ष मिटवला पाहिजे आणि तालुक्याचा विकास केला पाहिजे आणि एकत्र आलं तरच विकास होईल. त्याच्यामुळे हे दोघांनी एकत्र आलेत, बाकी काही नाही.
गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादीमध्ये असलेले प्रदीप गारटकर पक्ष सोडून भाजपमध्ये गेलेत आणि रात्री ते बोलताना म्हणजे आज जाहीर सभेमध्ये पण बोलताना ते मामावरती एकदम खालच्या पातळीवरती जाऊन टीका करतायत. कसं बघताय आपण?
म्हणजे आता कसं असतंय माहितीये का, त्यांच्या राजकारणाच्या लेवलने ते बोलले असतील, त्यांना म्हणजे काय वाटत असेल ते, पण शेवटी हे बघा, मामांच्या ठिकाणी मामांची कामं सगळ्यांना माहित आहेत. आता शेवटी गारटकर साहेबांनी पण त्यांच्यासोबत काम केलेले आहे, त्यांना माहित आहे मामांची कामं कशी आहेत. पण शेवटी पक्ष सोडला की बोलणं हे त्यांचं कामच आहे, त्याच्यावर आपण जास्त काय एवढं मोठ्या व्यक्तीवर बोलू शकत नाही. एवढंच फक्त हा बोलतात.
म्हणजे पक्ष सोडल्याच्या नंतर
शेवटी तुम्ही दोघांनी एकत्र काम केलं त्यावेळी सगळे चांगले, आणि मग आता पक्ष सोडले थोडंफार असणारच, बाकी काय नाही.
शेवटचा प्रश्न आहे, या पळसदेव बिजवडी गटामधनं इथल्या ज्या मतदार बंधू भगिनी आहेत यांना आपण काय आव्हान कराल?
मी एकच आवाहन करते आता पळसदेव बिजवडी मतदारसंघातील बंधू आणि भगिनींना की आपण दादांच्या कामांचा वारसा असाच पुढे नेऊया आणि अजून राहिलेला दादांचं म्हणजे जो इच्छा होती ते आपण कामं करून दाखवूया आणि विकास करूया. आणि तुम्ही मतदान दादांच्या सर्व उमेदवारांना मतदान देऊन श्रद्धांजली, मतदान रूपी श्रद्धांजली आपण अर्पण करूया, एवढीच मी विनंती करते.
तर खऱ्या अर्थानं मित्रांनो, या ज्या आहेत त्या पळसदेव बिजवडी गटातील उमेदवार दिलीप शेठ भिसे यांच्या अर्धांगिनी सौभाग्यवती त्या आहेत. त्यांची प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. एखाद्या वेळेस पक्ष सोडल्याच्या नंतर अशा प्रतिक्रिया येतात असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन संभाजी कांबळेसह मी अतुल सोनकांबळे, महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.